सांगली शहरात डबल मर्डर दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांचा वाढदिवसा दिवशीच खून सांगली जिल्हा हादरला सांगलीच्या गारपीर परिसरात मध्यरात्री झालेल्या भीषण हल्ल्यात उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला आहे उत्तम मोहिते यांच्यावर शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख यांनी जीवघेणा हल्ला केला त्यानंतर उत्तमच्या पुतण्याने प्रत्युत्तरात शेखवर हल्ला केला असून शेखही ठार झाला आहे उत्तम मोहिते यांचा काल वाढदिवस होता रात्री ते शुभेच्छा स्वीकारत होते नंतर जेवणही ठेवले होते उत्तम मोहिते हे दलित महासंघ मोहिते गटाचे राज्याचे अध्यक्ष होते या बाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी डबल मर्डर बद्दल माहिती दिली आहे काल मध्यरात्री सांगली शहर पोलिसांच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे ही घटना महित व्यक्तीच्या घरी घडलेली गर असून त्यामध्ये कोण आठ आरोपी आहेत या आठ आरोपींमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तत्काळ सुरू केलेली आहे गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव अब्लिक पंचवीस हा संगमेश्वर पोलिसांनी तर मैताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीलासुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेलं आहे यामधील एका आरोपीला आणि आज सकाळी त्या आरोपीलासुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस आधीचा सखोल त तप, तपास पण करत आहे प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि महत्वाचं जुनं भांडणी असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे कारण साध्याशे याचा जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला आहे की नेमकं कशामुळे मृत्यू झाला ही जसं मी आता म्हणतो आहे की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे पोलीस इथे सखोल माहिती पण येत आहे परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचे मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं त्यामधील पहिलं पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे गणेश मोरे यांचा रोल काय नाही आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल आत्ता सांगणं पोलिसवर राहणार नाही तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल पण नातेवाईक आणि गणेश मोरे यांनी त्याच्या समर्थकासह घरात घुसून हत्या केली असा आरोप केलेला आहे काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य नातेवाईक जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेलं आहे आणि आरोपीचा मृत्यू फिर्यादीचा फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे नाही त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन, स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता ते स्वतः हजर होते योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती सर्व सी सी टी व्ही फुटेज आम्ही तपासत आहोत पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही